नमस्कार, मी अमृता आकाश, गुरुकिल्ली यशाची मध्ये आपलं स्वागत. आज आपण अभ्यासाला लागू भविष्य घडवू या विषयावर माहिती घेणार आहोत आणि आपल्याला माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत matchindra chate सर. सर, कार्यक्रमात आपलं स्वागत.
नमस्कार.
विषयाला आपण सुरुवात करणार आहोत, त्याआधी आपण सरांची ओळख करून घेऊयात. matchindra chate सर मागील 38 वर्षांपासून चाटे कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी मदत करत आहे. चाटे कोचिंग क्लासेसचा लाभ आतापर्यंत 13 लाख विद्यार्थ्यांनी घेतलाय. matchindra chate सर 10वीला गुणवत्ता यादीत तिसरे आणि मागासवर्गीय म्हणून राज्यात प्रथम आले होते. सरांनी सिव्हिल इंजिनिअरिंग देखील केलंय, परंतु त्यांनी नोकरी करण्याऐवजी विद्यार्थी घडवणे हे ध्येय मानलं. चाटे सरांनी आतापर्यंत बिनधास्त, चिमणी पाखरं, घरट्यासाठी सारं काही आणि मेनका उर्वशी या मराठी चित्रपटांची निर्मिती देखील केली आहे. त्यांनी तमिळ, मल्याळम, कन्नड, तेलुगू आणि हिंदी भाषेत देखील चित्रपट तयार केलेत. चाटे सरांचे मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषेत यूट्यूब चॅनल्स देखील प्रसिद्ध आहे. तर सर, यूट्यूबच्या माध्यमातून देखील तुम्ही विद्यार्थ्यांना घडवतात आणि खास 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांना आता तुम्ही यूट्यूबवर गणित हा विषय शिकवणार आहात. सगळ्यात आधी तर तुमच्या यूट्यूब चॅनल विषयी आम्हाला काय सांगाल?
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकगण हो. परमेश्वराने आपणाला जन्म दिल्यानंतर आपणाला काही गोष्टी दिलेल्या आहेत, मिळालेल्या आहेत परमेश्वराकडून आपणाला त्या. पण एक गोष्ट, आपणाला आपल्या बुद्धीचा विकास केला पाहिजे, आपलं ज्ञान वाढवलं पाहिजे, कारण ज्ञान जीवनामध्ये फार उपयोगी गोष्ट आहे. एक काका होते आणि 60-70 वर्ष वय होतं त्यांचं, आणि काही कारणामुळे त्यांची दृष्टी गेली, डोळ्यांना दिसणं बंद झालं. डॉक्टरांनी तपासलं, डॉक्टर म्हणाले अहो काय नाही, ऑपरेशन करूया, ऑपरेशनला थोडासा खर्च लागेल आणि तुम्हाला तुमचे डोळे परत येतील, पहिल्यासारखं पुन्हा पाहता येईल. काका म्हटले अहो माझं वय आता 70 वर्षाच्या आसपास आहे, मी भरपूर जगलेलो आहे, मला 4 मुलं आहेत, 4 सुना आहेत, त्यांना मुलं आहेत, घरामध्ये एकूण 17 लोकांना 34 डोळे आहेत, माझे 2 डोळे नसले म्हणून काय झालं, मला सगळं बघता येईल की. आणि तसं चाललं त्यांचं, व्यवस्थित चाललं. पण एके दिवशी त्यांच्या वाड्याला फार मोठी आग लागली, भीषण आग लागली. आणि त्या आगीमध्ये जे काही त्यांचे बाकीचे लोक होती ही सगळी पळाली बाहेर. प्रत्येकाला भीषण आग लागल्यानंतर प्रत्येकाला आपला जीव वाचवायचा असतो आणि कुणालाही त्या काकांचं लक्ष राहिलं नाही, सगळे बाहेर गेले. आणि त्या भीषण आगीमध्ये काका विचार करायला लागले, ओरडायला लागले, अहो वाचवा वाचवा वाचवा. पण कुणी त्यांना जाऊन घेऊन येऊ शकत नव्हतं.
तर मित्रांनो, तेव्हा त्यांनी विचार केला की अरे हो, ह्या सगळ्यांना डोळे होते, त्यांना बाहेर पळायचा मार्ग सापडला, मी आंधळा होतो आणि मला काही मार्ग सापडणार नाही. तसं मित्रांनो, आपल्या संकटाच्या वेळी आपलं ज्ञान आपणाला कामी येणार आहे, दुसऱ्याचं ज्ञान आपल्या उपयोगाचं नाही. यूट्यूबवर खूप माहिती आहे, गुगलवर खूप माहिती आहे, पुस्तकामध्ये खूप माहिती आहे, पण ही माहिती जोपर्यंत माझ्यापर्यंत पोहोचत नाही, माझ्या लक्षात येत नाही, माझ्या ज्ञानामध्ये वाढ होत नाही, तोपर्यंत मला दुसऱ्याचं ज्ञान कामाचं नाही. आणि हा विचार मनामध्ये ठेवून मी असा विचार केला की मुलांना, पालकांना शिक्षणामध्ये जागरूकता आणण्याची आज प्रचंड गरज आहे. आणि म्हणून मी मच्छिंद्र चाटे नावाने Machhindra Chate Marathi YouTube channel, Machhindra Chate Hindi YouTube channel आणि मच्छिंद्र चाटे इंग्रजी यूट्यूब चॅनल असे 3 चॅनल सुरू केलेले आहेत. याच्यामध्ये खास करून मराठी चॅनलबद्दल सांगेन की मराठी चॅनलवर मी अभ्यासाचा राजमार्ग म्हणून एक विद्यार्थी आणि पालकांसाठी मार्गदर्शन करणारा एक व्हिडिओ मालिका सुरू केलेली आहे. ही व्हिडिओ मालिका दर सोमवारी आणि गुरुवारी संध्याकाळी 4 वाजता एक व्हिडिओ हे केला जातो, प्रसारित केला जातो. आणि त्याच्यामध्ये विद्यार्थी पालकांनी अभ्यासाच्या बद्दलच्या त्यांच्या बऱ्याचशा शंका, प्रश्न यांची उत्तरं दिली जातात. त्याच्यानंतर मग कधी लोकांना माझ्याबद्दल पण एक आकर्षण असतं की तुमचं जीवन कसं गेलं वगैरे, तर मला भेटलेली माणसं म्हणून एक व्हिडिओ मालिका मी सुरू केलेली आहे. आणि दर रविवारी सकाळी 10 वाजता मी एक व्हिडिओ प्रसारित करतो, मला भेटलेली माणसं. याच्यामध्ये आत्तापर्यंत दिलीप कुमार, सुनील दत्त, रामानंद सागर, गोपीनाथ मुंडे, मनोहर जोशी, प्रिया तेंडुलकर अशा अनेक व्यक्तींबद्दलच्या माझे अनुभव सांगितलेले आहेत. आणि दर शुक्रवारी संध्याकाळी 4 वाजता, दुपारी 4 वाजता आम्ही एक माझ्या जीवनातील काही आठवणी म्हणून प्रसिद्ध करतो व्हिडिओ मालिका. आणि त्याच्यामध्ये माझ्या जीवनातल्या काही महत्त्वाच्या आठवणी मी सांगतो. तसंच मित्रांनो, इतरही काही कविता आहेत किंवा लोकोक्ती आहेत किंवा काही इतर गोष्टी आहेत की ज्या मुलांना माहिती असाव्यात. मुलांचं सामान्य ज्ञान वाढावं म्हणून काही प्रश्न आम्ही सातत्यानं आमच्या चॅनलवरून प्रसारित करत राहतो. नंतर गणिताच्या गमती जमती असे काही प्रश्न टाकतो. आणि शिवाय आता 22 एप्रिलपासून म्हणजे आजपासूनच आम्ही यूट्यूब चॅनलवर 10वीचं गणिताचा अभ्यास मराठी मीडियमचे व्हिडिओ हे मराठी चॅनलवर असतील. मच्छिंद्र चाटे मराठी यूट्यूब चॅनलवर मराठी भाषेतून 10वीचं गणित शिकवलं जाईल. आणि मच्छिंद्र चाटे इंग्लिश यूट्यूब चॅनलवर तुम्हाला इंग्लिशमधून 10वीचं गणित शिकवलं जाईल आणि नंतर थोड्याच दिवसामध्ये म्हणजे 10 जूनपासून 5वी ते 9वीपर्यंत गणिताचे व्हिडिओ आम्ही इथून प्रसारित करू आणि याच्यामध्ये प्रत्येक गोष्ट शिकवू. मला महाराष्ट्रातल्या सगळ्या विद्यार्थ्यांची गणिताची भीती पूर्णपणे दूर करायची आहे आणि विद्यार्थ्यांना कॉन्फिडन्स आला पाहिजे की अरे मी गणित करू शकतो आणि व्यवस्थित करू शकतो. फक्त विद्यार्थी आणि पालकांनी या चॅनल्सला सबस्क्राईब करावं. Machhindra Chate Marathi YouTube channel, Machhindra Chate Hindi YouTube channel, Machhindra Chate English YouTube channel आणि दररोज त्यांना जसा वेळ मिळेल तसे या चॅनल्सवरील व्हिडिओ अवश्य पाहावेत आणि अभ्यासामध्ये स्वतःच्या प्रगती करून आणावी आणि त्या काकांप्रमाणे स्वतःच्या डोळ्यांची काळजी घ्यावी. म्हणजे हे प्रतीक आहे, म्हणजे स्वतःच्या ज्ञानामध्ये वाढ करत राहावी.
अगदीच विद्यार्थ्यांसाठी खरं तर ही एक खुशखबर आहे, कारण तुम्ही त्यांना गणित हा विषय युट्यूबच्या माध्यमातून शिकवणार आहात. मात्र मग विद्यार्थ्यांना काही शंका जर आल्या तर त्याचं निरसन नेमकं कसं होणार आहे?
यूट्यूबवर विद्यार्थी पालक आपल्या कॉमेंट टाकू शकतात आणि त्या कॉमेंट्सचा अभ्यास आम्ही व्यवस्थित करू आणि दर रविवारी विद्यार्थ्यांच्या ज्या काही शंका आहेत, प्रश्न आहेत त्याच्याबद्दल एक व्हिडिओ बनवून ह्या सगळ्या शंकांचं निरसन करू. विद्यार्थ्यांनी खरं म्हणजे ॲक्टिव्ह राहायला पाहिजे. याच चॅनलवर आम्ही मुलांनी गृहपाठ कसा करावा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित समजावून सांगू. जसं मी मुलांना क्लासेसमध्ये आम्ही जशी मदत करतो तशीच मदत या ठिकाणी विनामूल्य कुठलीही अपेक्षा न ठेवता 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांची गणिताची पूर्ण भीती काढून टाकणं आणि त्यांना गणितामध्ये एक्सपर्ट करणं हा संकल्प आम्ही केलेला आहे.
अगदीच. आणि महाराष्ट्रामध्ये आपल्या क्लासेसच्या नेमक्या किती शाखा आहेत आणि या विद्यार्थी मित्रांसाठी काही स्पेशल बॅचेसचं आयोजन देखील आपण करतो का?
महाराष्ट्रामध्ये आमच्या सध्या 70 ते 80 शाखा आहेत आणि या शाखांमधून 5वी ते 10वीपर्यंत मराठी, इंग्रजी आणि सेमी इंग्रजी माध्यमांच्या बॅचेस चालतात. मराठी माध्यमांचं प्रमाण थोडंसं कमी झालेलं आहे. तर 11वी 12वी साठी सुद्धा विज्ञान शाखा आणि मेडिकल आणि इंजिनिअरिंगच्या स्पर्धा परीक्षा म्हणजे नीट आणि JEEच्या स्पर्धा परीक्षा यांची तयारी ही आम्ही ह्या सगळ्या बॅचेसमधून करून घेतो, ब्रांचेसमधून करून घेतो. महाराष्ट्रामध्ये जे काही ठिकाणी आता ब्रांचेस पुन्हा सुरू होतील, कोरोनाच्या काळात काही ब्रांचेस बंद झाल्या, पूर्ण महाराष्ट्रामध्ये लवकरच Chate क्लासेसच्या शाखा सगळीकडे सुरू होतील. आणि जिथं शाखा नाहीत, सुरू नाहीत, त्या भागामध्ये ज्या पालकांची हे येईल, रिक्वेस्ट येईल, तर या ठिकाणी आम्ही जो काही नंबर देत आहोत या नंबरवर आपण संपर्क साधा आणि आम्हाला कळवा की आमच्या भागामध्ये Chate क्लासेसच्या शाखा सुरू करा, तर आम्ही लवकरच सुरू करणार आहोत. आणि जिथं आहेत पुण्यामध्ये किंवा कोल्हापूर, सातारा, सांगली, औरंगाबाद वगैरे या भागामध्ये अगदी व्यवस्थित सगळ्या शाखा फार छान आणि व्यवस्थित सुरू आहेत. जिथं सुरू आहेत तिथं पालक त्याचा फायदा घेऊ शकतात. जिथं नाहीत तिथे लवकरच सुरू करू. ज्या भागातून जास्त रिक्वेस्ट येतील त्या भागामध्ये लवकर सुरू करू.
अगदीच, त्यामुळे ज्या भागामध्ये आपल्या शाखा नाही आहेत त्या ठिकाणी देखील लवकरच क्लासेस ओपन होणार आहेत. त्याचबरोबर काही इंटिग्रेटेड कोर्सेस देखील तुम्ही घेतात, तर त्याबद्दल काय सांगाल?
काय होतं, कोचिंग क्लासेसबद्दल मुलांचा एक प्रश्न असतो की आम्ही शाळेत वेगळं जायचं, क्लासला वेगळं जायचं, आम्ही मग आमचं जीवन जगायचं कधी, आम्हाला काय फक्त यालाच बांधून टाकता का? तर मित्रांनो, त्याच्यासाठी आम्ही इंटिग्रेटेड कोर्स सध्या 11वी 12वीला सुरू केलेला गेल्या काही वर्षांपासून. ज्या म्हणजे कॉलेजही आमचंच असतं आणि क्लासही आमचाच असतो आणि विद्यार्थ्यांकडून दिवसभर जे काही 7-8 तासाचं वर्किंग असतं हे वर्किंग निश्चित केलं जातं आणि विद्यार्थ्यांकडून एकाच जागेवर अभ्यास करून घेतला जातो, शिकवलं जातं आणि अभ्यास करून घेतला जातो. विद्यार्थी मित्रांनो, कितीही चांगलं शिकवलं म्हणजे ठीक आहे, तुम्हाला मुलगा आहे, सून आहे, पण त्यांचे डोळे तुमच्या कधी कामाला येतील नॉर्मल कोर्समध्ये की हो, की तुम्हाला ते मदत करतील, पण जेव्हा अडचणी येईल तेव्हा तुम्हाला तुमचं पाहिजे ना. तर मित्रांनो, तुम्हाला अभ्यास फक्त शिकवून उपयोगाचा नसतो, तर शिकवण्याबरोबरच तुमच्याकडून करून घेतलं गेलं पाहिजे आणि ते तुम्हाला पटलं पाहिजे, तुम्हाला जमलं पाहिजे. मी फक्त गणित शिकवत नाही, तर मुलांना गणिताचं बरंचसं करायला लावतो आणि तो मुलगा करतो आणि पुढे जातो. मित्रांनो, मागच्या अनेक वर्षांपासून, 38 वर्षांपासून आम्ही कोचिंगच्या क्षेत्रामध्ये आहोत, शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये आहोत. इतकी वर्ष एखाद्या व्यक्तीनं क्लासेसवर एवढं काम करावं आणि तेही इतर गोष्टीत संधी असताना सुद्धा. तर मित्रांनो, मुलांमध्ये होणारी प्रगती ही माझी नेहमी प्रेरणा राहिलेली आहे. आणि 10वीच्या 12वीच्या परीक्षेत Chate क्लासेसच्या शेकडो काय हजारो विद्यार्थ्यांनी गणितात पैकीच्या पैकी गुण मिळवलेले आहेत. आणि त्यामुळे मी असा विचार केला की महाराष्ट्रातल्या सगळ्याच विद्यार्थ्यांना गणिताच्या अभ्यासाला लावूया आणि महाराष्ट्रातील हजारो लाखो विद्यार्थ्यांना गणितामध्ये 100 पैकी 100 मार्क मिळवण्याची. आणि गणित एक गोष्ट असते, 10वी 12वीच्या परीक्षेपुरतंच गणित महत्त्वाचं नाही. गणित हा विषय तुम्हाला उच्च शिक्षणामध्ये पण लागणार आहे आणि आयुष्यभर लागणार आहे. आणि त्यामुळे विद्यार्थ्यांनी गणिताची पूर्णपणे भीती शालेय अभ्यासातून कमी केली पाहिजे आणि गणिताबद्दल एक आत्मविश्वास निर्माण केला पाहिजे. म्हणून मी हे काम करतोय. जिथं क्लासेस आहेत तिथं आहेतच आणि विद्यार्थ्यांनी त्याचा मोठ्या संख्येने फायदा घ्यावा. आतापर्यंत जवळजवळ 13 लाख विद्यार्थ्यांनी Chate क्लासेसचा लाभ घेतलेला आहे आणि खूप आहेत, म्हणजे हे विद्यार्थी आज पूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचलेले आहेत.
मी मध्ये एकदा आजारी पडलो होतो, हॉस्पिटलमध्ये होतो, तर तिथं जवळजवळ माझे 15-20 डॉक्टर्स येऊन गेले की सर मी तुमचा विद्यार्थी, सर मी तुमचा विद्यार्थी वगैरे. तर मित्रांनो, अनेक क्षेत्रामध्ये Chate Classesचे आज मुलं पोहोचलेली आहेत, पण येणारी पिढीसुद्धा घडली पाहिजे. आणि आजचा जो काळ आलेला आहे, आज जो काही एक डिजिटल अटॅक मुलांच्या लाईफमध्ये गोंधळ घालतोय, हा गोंधळ फार त्रासाचा आहे. मी जे आता एक उदाहरण तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही अडचणीत याल, तुमच्या जीवनामध्ये आग लागलेली असेल तेव्हा यूट्यूबवरचं ज्ञान तुमच्या कामी येणार नाही, गुगलवरचं ज्ञान तुमच्या कामी येणार नाही. तुमच्याजवळ तुमचं स्वतःचं ज्ञान असलं पाहिजे आणि ते ज्ञान तपासलं जाणार आहे तुमच्या जीवनामध्ये आग लागेल तेव्हा. आग लागणं हे एक प्रतिकात्मक गृहीत धरा, पण प्रत्येकाने आपलं ज्ञान वाढवत राहिलं पाहिजे. मनुष्याचा स्वभावच आहे की आयुष्यभर जोपर्यंत तो आहे तोपर्यंत त्यांनी आपलं ज्ञान वाढवण्याची काळजी ही घेतलीच पाहिजे. आजही मी भरपूर वाचन करतो. एलॉन मस्कचं उदाहरण मी नेहमी सांगतो की एलॉन मस्क खूप काम करतो. दिवसात, आठवड्याचे, आपल्याकडे दिवसाचे किती काम केले म्हणून मोजतात, अमेरिकेमध्ये आठवड्याचे किती तास काम केलं असं मोजलं जातं. तर एलॉन मस्क सांगतो की मी आठवड्यात 120 पेक्षा जास्त तास काम करण्याचं प्रयत्न करतो. म्हणजे दररोज 17-17, 18-18 तास एलॉन मस्क काम करतो आणि त्यातले 8 तास त्यांनी फक्त वाचनासाठी काढून ठेवलेले असतात. मित्रांनो, मीही दिवसातला माझा निश्चित वेळ 5-6 तास वाचनासाठी काढून ठेवतो आणि मी माझ्या ज्ञानामध्ये भर कशी पडेल याच्यासाठी प्रयत्न करत राहतो. तसं प्रत्येक मुलांनी आपल्या ज्ञानामध्ये भर कशी पडेल याच्यासाठी प्रयत्न करत राहिलं पाहिजे. आणि त्या गोष्टी मी माझ्या यूट्यूब चॅनलवरून सातत्यानं सांगत राहतो की मुलांनी काय वाचलं पाहिजे आणि आपल्या ज्ञानामध्ये वाढ कशी केली पाहिजे.
अगदीच. तर सरांनी सांगितल्याप्रमाणे विद्यार्थ्यांना आता यूट्यूबच्या माध्यमातून मोफत गणित हा विषय शिकवला जाणार आहे आणि या विषयी तुम्हाला जर अधिक माहिती हवी असेल तर स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसतोय, या नंबरवर संपर्क साधून सरांच्या यूट्यूब चॅनलविषयी तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. सरांकडून आपण अधिकही मार्गदर्शन घेणार आहोत एका छोट्याशा ब्रेकनंतर. ब्रेकनंतर पुन्हा एकदा गुरुकिल्ली यशाची मध्ये आपलं स्वागत. गुरुकिल्ली यशाची मध्ये आज आपल्यासोबत आहेत matchindra chate सर. सर, ब्रेकवर जाण्यापूर्वी जसं तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनलविषयी सांगितलं, अनेक विद्यार्थ्यांना तुम्ही आतापर्यंत मार्गदर्शन केलंय आणि ते चांगल्या वेगवेगळ्या मोठ्या ठिकाणी देखील कामाला आहेत. मात्र जे महाराष्ट्रातून विद्यार्थी आपल्याकडे येतात आणि त्यांना राहायचं कुठे असा प्रश्न पडतो, अशा विद्यार्थ्यांसाठी आपल्याकडे जे निवासी स्कूल्स आहेत त्याबद्दल काय सांगाल?
मित्रांनो, एक प्रश्न माझ्या जीवनामध्ये मला पडला होता. मी जेव्हा भारताचा इतिहास अभ्यास करत होतो तेव्हा मला एक प्रश्न पडायचा की ज्या इंग्लंडचं पॉप्युलेशन, लोकसंख्या ही त्या काळात जेमतेम 4-5 कोटीची होती आणि भारताची लोकसंख्या 40-50 कोटीची होती, इंग्रजांनी पूर्ण जगावर राज्य केलं कसं? आणि त्यासाठी मी खूप चिंतन केलं, अभ्यास केला, 2 वेळा स्वतः इंग्लंडला जाऊन आलो आणि जी गोष्ट माझ्या अभ्यासातून मला समजली ती गोष्ट मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की मित्रांनो, जगभर इंग्रजांना राज्य करणं सोपं झालं त्यांच्या रेसिडेन्शियल स्कूल्समुळं. त्या काळामध्ये आणि आजही आहेत, आजही इंग्लंडमध्ये जवळजवळ 2000च्या आसपास रेसिडेन्शियल स्कूल्स आहेत. पूर्वीच्या त्या काळामध्ये एक 2,000 ते 3,000 रेसिडेन्शियल स्कूल्स होत्या आणि या रेसिडेन्शियल स्कूल्समधले जे टॉपचे विद्यार्थी होते त्या विद्यार्थ्यांना मोठमोठे अधिकारी म्हणून इंग्लंडनं वापरलं. निवासी संकुलामध्ये विद्यार्थ्यांच्या मध्ये जी काही एक शिस्त तयार होते, विद्यार्थी ज्या पद्धतीनं अभ्यास करतात, ही गोष्ट फार कामाची असते आणि ही मुलं फार यशस्वी होतात. याच गोष्टीचा रवींद्रनाथ टागोरांनी सुद्धा अभ्यास केला होता आणि त्यांनाही असं वाटत होतं की भारतामध्ये सुद्धा अशा रेसिडेन्शियल स्कूल सुरू व्हाव्यात आणि म्हणून त्यांनी शांतिनिकेतनची सुरुवात केली होती. इंदिरा गांधींनाही या गोष्टीची कल्पना होती आणि अशा काही रेसिडेन्शियल स्कूल्स भारतामध्ये सुरू व्हाव्यात म्हणून प्रयत्न झाले आणि मी सुद्धा त्या पद्धतीची निवासी संकुल औरंगाबादला आणि पुण्याला सुरू केलेली आहे आणि या निवासी संकुल सुरू होऊन आता जवळजवळ 15 वर्षाचा काळ लोटलेला आहे आणि या 15 वर्षांमध्ये माझ्या ह्या दोन्ही निवासी संकुलांमधून जो काही रिझल्ट आहे हा रिझल्ट चकित करणारा, फार चांगला आहे. आज तिथून जवळजवळ माझे शेकडो विद्यार्थी IITला लागलेत, मेडिकलला लागलेत, इंजिनिअरिंगच्या एंट्रन्समध्ये टॉपला पोहोचलेले आहेत. आणि मित्रांनो, कारण काय होतं, निवासी संकुलामध्ये तुमच्या 24 तासाच्या कामाचं नियोजन करता येतं. मुलगा क्लासला 3-4 तासासाठी आमच्याकडे येतो तर त्या 3-4 तासात त्यांनी काय करावं हेच आम्ही करू शकतो. पण जेव्हा मुलगा आमच्याकडे असतो, 24 तास आमच्याकडे असतो, तेव्हा त्याचं झोपेचं नियोजन, जेवणाचं नियोजन, त्याच्या अभ्यासाचं नियोजन, त्याच्या सेल्फ study चं नियोजन. माझ्या ज्या निवासी संकुल आहेत त्या सगळ्या निवासी संकुलामध्ये तिथं जेवढे विद्यार्थी आहेत प्रत्येक विद्यार्थ्याकडून दररोज 3 तास अभ्यास करून घेतला जातो. आज महाराष्ट्रामध्ये हे शक्य आहे का? भारतामध्ये हे शक्य आहे का? आज माझ्या निवासी संकुलामध्ये जी शेकडो मुलं आहेत या मुलांकडून दररोज संध्याकाळी 7 ते 10 असा आम्ही व्यवस्थित अभ्यास करून घेत असतो. त्याच्यामुळं निवासी संकुल ही जी काही संकल्पना आहे, या पद्धतीच्या निवासी संकुल जसं इंग्रजांनी त्या काळामध्ये आपल्या निवासी संकुलामध्ये वाढ केली होती, अशा निवासी संकुलांची संख्या देशभर वाढली पाहिजे. कारण मुलं घरी असतात ना, घरच्या प्रॉब्लेममध्ये खेळण्यामध्ये याच्या बाहेर येत नाहीत. पण जेव्हा निवासी संकुलामध्ये राहतात, रेसिडेन्शियल स्कूलमध्ये राहतात, तेव्हा मुलांमध्ये अभ्यासाचं एक जबरदस्त स्पिरिट तयार होतं आणि हे स्पिरिट मुलांकडून खूप काही करून घेतं. आज जे विद्यार्थी, मी पालकांना, काही पालकांना आवर्जून एक विनंती करेल की औरंगाबादला किंवा पुण्याला स्वतः जाऊन माझी शाळा पहा, त्या शाळेमध्ये का अभ्यास करणारे विद्यार्थी पहा आणि मग तुम्ही ठरवा की हा अभ्यास, या सुविधा तुम्ही मुलाला घरी देऊ शकता का. आणि देऊ शकत नसाल तर मग तुम्ही तुमच्या मुलांना या शाळेमध्ये पाठवा, तिथे त्या मुलांमध्ये फार मोठी प्रगती होऊ शकेल, जबरदस्त प्रगती होऊ शकेल.
अगदीच सर, जसं मगाशीच मी म्हटलं की गेल्या 38 वर्षांपासून तुम्ही या क्षेत्रामध्ये कार्यरत आहात, अनेक विद्यार्थ्यांना तुम्ही घडवलंय. जेव्हा महाराष्ट्राच्या बाहेर तुम्ही जाता किंवा महाराष्ट्राच्या बाहेरून विद्यार्थी आपल्याकडे येतात आणि एका मोठमोठ्या पोस्टला विद्यार्थी काम करताना तुम्हाला दिसतात, तेव्हा नेमका तो अनुभव काय असतो?
फार चांगला अनुभव असतो, कारण आपण मुलांना शिकवलं, प्रत्येक शिक्षक आयुष्यामध्ये आपण काय कमावलं याच्यापेक्षा माझ्याकडं कोणते विद्यार्थी घडले आणि ते विद्यार्थी मी त्यांना दिलेल्या शिक्षणाचा कसा लाभ त्यांना होतोय हे पाहण्या त्याच्यासारखी आनंदाची गोष्ट नाही. शिक्षकाचं कार्य हे फार चांगलं कार्य असतं. विद्यार्थी मित्रांनो, मी शिक्षण क्षेत्रामध्ये बळजबरीनं आलेलो नाही. मी मेरिटचा विद्यार्थी होतो. IAS होणं, डॉक्टर होणं किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये जाणं मला कसलीच चिंता नव्हती. मी एक पिक्चर काढला होता, त्या पिक्चरमध्ये एक वाक्य रीमा लागूच्या तोंडी होतं की नवीन माणसाला ज्याला काही नसतं ना त्याला निवडीचा भरपूर वाव असतो, पण जे आईवडिलांनी करून ठेवलेले त्याच्या बाहेर त्यांना निवडीचा वाव नसतो. असं माझ्या बाबतीत नव्हतं. मला पूर्ण कुठेही संधी होती, पण मी ठरवलं की मला विद्यार्थ्यांसाठी काम करायचे, कारण अज्ञान हा या देशाचा सगळ्यात मोठा शत्रू आहे आणि अज्ञान दूर करणं याच्यासारखं दुसरं कार्य नाही. म्हणून मी शिक्षण क्षेत्रामध्ये आलो आणि म्हणून मी आजपर्यंत अनेक विद्यार्थ्यांना अभ्यासाची संधी निर्माण करून दिली. अगदी मुंबईमध्ये तर मी शेकडो विद्यार्थी की जे विद्यार्थी 9वीला नापास झालेत असे विद्यार्थी 80, 85, 90% विद्यार्थी गेले. माझ्याकडे तर एक विद्यार्थिनी होती की जी विद्यार्थिनी 10वीला नापास झाली होती आणि तिनं माझ्याकडे येऊन क्लास लावून पूर्ण 10वीचा अभ्यास करून तिने 10वीला 90% मार्क मिळवले.
आणि आता ती फार मोठी डॉक्टर आहे.
अगदीच. जसे वेगवेगळे अनुभव तुम्ही आता सांगितले आणि त्याच माध्यमातून 13 लाखाहून अधिक विद्यार्थी तुम्ही घडवलेत आणि ज्या विद्यार्थ्यांना गणिताची भीती वाटते त्या विद्यार्थ्यांनी आता घाबरण्याचं कारण नाहीये, कारण सरांच्या यूट्यूब चॅनलवर मोफत तुम्हाला गणित हा विषय शिकवला जाणार आहे. या चॅनलविषयी तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसतोय, या नंबरवर संपर्क साधून तुम्ही सरांकडून अधिक मार्गदर्शन घेऊ शकता आणि सरांचे वेगवेगळे व्हिडिओज देखील त्यांच्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही पाहू शकता. सर, आज तुम्ही इथे आलात आणि विद्यार्थ्यांना आणि पालकांना देखील इतकं महत्त्वाचं मार्गदर्शन केलं, तुमचे खूप खूप आभार.
चला, अभ्यासाला लागा, भविष्य घडवा.
नक्कीच सर. त्याचबरोबर गुरुकिल्ली यशाची या कार्यक्रमात वेळ झालीये इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या विषयासह, तोपर्यंत नमस्कार.